19 सप्टेंबर, दैनंदिन ज्ञानेश्वरी, अध्याय 18वा, सर्व गीतार्थ संग्रह योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रं तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांशी. ओवी क्रमांक 601 पासून पुढे. तैसी फळे देखोनी पुढे, काम्य कर्म दुवाडे, करी परी ते थोकडे केले हिमानी, तेणे फळ कामुके, यथाविधी नेटके, काम्य कीजे तितुके क्रिया जात, आणि तयाही केलियाचे, तोंडी लावी दौंडीचे, कर्मी या नामपाठाचे वाणी सारी, तैसा भरे कर्माहंकारू, मग पिता अथवा गुरु, ते न मनी काळज्वरू औषध जैसे, तैसे निसाहंकारे, फळाभिलाषिये नरे, कीजे गा आदरे जे जे काही, परी तेही करणे बहुवसा, वळघोनी करी सायासा, जीवोनो पावो का जैसा कोले अंटियाचा, एका कणा लागी उंदीरू, आस का उपसे डोंगरू, का शेवाळ उद्देशे दरदरू समुद्र डोहळी, पै भीके परते न लाहे, तरी गारुडी सापू वाहे, काय कीजे शिनुची होये गोड एका, हे असो परमाणुचेनि लाभे, पाताळ लंघिती ओळंबे, तैसे स्वर्ग सुख लोभे विचंबने जे, ते कर्म कर्ण सक्लेश, जाणावे एथ राजस, आता चिन्ह परिस तामसाचे. अनुबंध संयम हिंसा मनपेक्ष च पौरुषम, मोहादारभ्यते कर्म यत्यतामसमुच्यते. तरी ते गा तामस कर्म, जे निंदेचे काळे धाम, निषेधाचे जन्म साच जेणे, जे निपजलिया पाठी, काहीच न दिसे दिठी, रेघा काढलिया पोटी तोयाचे जेवी. का कांजी घुसळलिया, का राखोंडी फुंकलिया, काही न दिसे गाळिलिया वाळुगाना, नाना उपनलिया भूस, का विधिलिया आकाश, नाना मांडलिया पाश वारयासी. हे अवघेची जैसे वांझे होऊनी नासे, जे केलिया पाठी तैसे वायाची जाय. एरवी नरदेहाही एवढे धन आटणीचे पडे, जे कर्म निपजविता मोडे जगाचे सुख. जैसा कमळ वनी फासू काढिलिया कांटसू, आपण जिजे नाशू कमळा करी. का आपण अंगे जळे आणि नागवी जगाचे डोळे, पतंगू जैसा सळे दीपाचेनी. तैसे सर्वस्व वाया जावो, वरी देहाही होय घावो, परी पुढिला अपावो निपजविजे जेणे. मासी आपण या ते गिळवी, परी पुढिला वाती शिनवी, ते कश्मळ आठवी आचरण जे.
तेही करावया दोषे मज सामर्थ्य असेही नसे, हेही पुढील तैसे न पाहता करी. केवढा माझा उपावो करिता कोण प्रस्तावो, केलियाही आवो काये येत. इये जाणिवेची सोये अविवेकाचेनि पाये, पुसोनिया होये साटोपकर्मी. आपुला वसोटा जाळुनी भी साटे जैसा वनी, का स्वमर्यादा गिळोनी सिंधुटी. मग नेने बहु थोडे न पाहे मार्गे पुढे, मार्गामार्ग एकवडे करीत चाले. तैसे कृत्याकृत्य सरकटित आप पर नुरवित, कर्म होय ते निश्चिंत तामस जाण. ऐसी गुणत्रया भिन्ना कर्माची गा अर्जुना, ते केली विवंचना उपपत्तीसी. आता ययाची कर्मा भजता कर्मा भिना मानिया करता, तो जीवही त्रिविधता पातलासे. चतुराश्रम वशे एक पुरुषु चतुर्धा दिसे, करतया त्रैविद्य तैसे कर्मभेदे. तरी या तीही अंतु सात्विक तो प्रस्तुतु, सांगेन दत्तचित्तू आकर्णितू. श्रीकृष्ण पुढे अर्जुनास म्हणतात, त्याप्रमाणे फळाविषयीची आशा धरून कठीण अशी काम्यकर्म करूनही ती थोडी झाली असे जो मानतो, त्या फलेच्छेकडून ज्या ज्या विषयांची इच्छा असेल ती ती पूर्ण करणारी सर्व काम्य करणे यथाविधी केली जातात. आणि असे जे कर्म करतो त्याची स्वतःच्या मुखानेच सर्व लोकात प्रसिद्धी करून मी मोठा कर्मी अशी चोहीकडे वाणे वाढतो. त्या कर्माचा त्याच्या अंगात इतका ताठा येतो की त्यापुढे काळज्वर जसा औषधाला जुमानीत नाही, त्याप्रमाणे हा आईबाप गुरु वगैरे कोणालाच मानित नाही. अशा गर्विष्ठ व फलाशक्त पुरुषाकडून जे जे कर्म आदरपूर्वक केले जाते ते सर्वही अतिशय कष्ट सोसून तो करीत असतो. जसे की सदैव कष्ट करणे हाच कोलाट्याचा जसा निर्वाहाचा मार्ग होय. धान्याच्या एका कणासाठी उंदीर जसा डोंगर पोखरतो किंवा शेवाळासाठी बेडूक जसा समुद्र ढवळतो, अथवा भिक्षेपरती दुसरी काही प्राप्ती होत नाही, पण गारुडी जसा सापाचे ओझे वागवतो, काहींना श्रमच गोड वाटतात, त्याला इलाज काय? हे असो, परमाणु मातीचा कण ज्या लाभासाठी वाळवी जशी पाताळापर्यंत जाते, त्यासारखे स्वर्गसुखाच्या प्राप्तीसारखे जे श्रम करणे ते कष्टप्रद काम्यकर्म राजस आहे असे समज. आता तामस कर्माचे लक्षण एक, जे निंदेचे काळकुट्ट घर व ज्याच्यामुळे निषेध हा शब्द व्यवहारात सार्थ झाला असे जे कर्म ते तामस कर्म होय. पाण्यावर काढलेली रेघ जशी पुढील क्षणाला दिसत नाही, तसे जे कर्म होऊन गेल्यावर मागे त्याची खूणसुद्धा उरत नाही, अथवा कांजी घुसळल्याने, राखोंडी फुंकल्याने किंवा वाळू घाण्यात गाळल्याने जशी काहीच निष्पत्ती होत नाही, किंवा भुसा वाळवल्याने, आकाशाचा भेद केल्याने किंवा वारा धरण्यासाठी फास टाकल्याने, हे सर्व करून जसे न केल्यासारखेच आहे, त्याप्रमाणे जे तामस कर्म करूनही काही फळ मिळत नाही. वास्तविक नरदेहासारखे अमूल्यधन खर्ची पडून जे कर्म होते त्याला जगाला सुख तर राहोच, पण दुःख मात्र होते. जैसा कमलवनात काटेरी फास टाकला असता टाकणाराला श्रम होऊन वर कमळांचाही नाश होतो. दिव्याचा द्वेष करून वर झडप घालून पतंग जसा जळून जातो आणि सर्व लोकांना अंधारात पाडतो, त्याप्रमाणे आपले सर्वस्व वाया जाऊन देहाला जरी कष्ट झाले तरी दुसऱ्यास त्या कर्मापासून अपाय होतो. माशी स्वतःला गिळवून दुसऱ्याला जशी ओकारीने हैराण करते, त्याची जे तामस आचरण करणारे पाहिले की ते आठवण येते. ते दोषयुक्त कर्म करण्याचे मला सामर्थ्य आहे किंवा नाही हे न पाहता कर्म करू लागतो. माझे सामर्थ्य काय, त्याचा खाटाटोप किती आहे व एवढे करून अखेर फलप्राप्ती काय वगैरे विचार अविवेकाने पायाखाली तोडून कर्माचरणाला जे तयार होतो, आपले जन्मस्थान अथवा आश्रयस्थान जाळून अग्नी जसा पसरतो अथवा समुद्र मर्यादा सोडून खवळतो, मग तो अग्नी थोडे की पार तसे मागे पुढे पाहत नाही व मार्ग अमार्ग हा विचार न करता सगळीकडे सारखा पसरतो, तसे योग्य अयोग्यतेचा विचार न करता किंवा आपल्या वर्णाचे अन्य वर्णाचे वगैरे न पाहता सारखी कर्माची भरड काढतो, असे जे कर्म ते निश्चय करून तामस आहे असे जाण. याप्रमाणे अर्जुना, गुणांच्या तीन भेदामुळे कर्माचे तीन प्रकार कसे झाले हे तुला उत्पत्तीसह सांगितले. आता याच कर्माचे आचरण करणारा जो कर्माभिमानी जीव, त्याचे तीन प्रकार झाले आहेत. ज्याप्रमाणे ब्रह्मचर्यामध्ये आश्रमभेदाने एकच पुरुष चार प्रकारचा दिसतो, त्याचप्रमाणे कर्माच्या भेदामुळे कर्त्याला तीन अवस्था येतात. पण त्या तिहीपैकी प्रथम सात्विक अवस्थेचे वर्णन करतो, लक्ष देऊन श्रवण कर. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.